या हप्त्यामध्ये ज्या काही गोष्टी घडल्या आहेत त्याविषयी आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर अजून माझा Marathi Malika lover channel subscribe केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत राहतील. तर प्रेक्षकांनो, मालिकेत आता या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की या हप्त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सावनीला घराच्या बाहेर हाकलून दिलं असतं. परंतु त्यानंतर सईचा वाढदिवस मात्र आलेला असतो आणि सई हट्ट करताना दिसते की काही करून माझ्या वाढदिवसाला आदित्य पाहिजे म्हणजे पाहिजेच. परंतु ही सावनी काय पाठवणार नाही माहिती आहे, त्याच्यामुळे हे प्रयत्न करू आणि मुक्ता आश्वासन देते की नक्की येईल आदित्य. त्यामुळे ही सई तर खुश होताना दिसते, पण सागर भडकतो की कशाला उगाच खोटं आश्वासन देतात. त्यानंतर मग या आदित्यला वाढदिवसाच्या आणण्यासाठी प्लॅनसुद्धा करताना दिसत आणि इथे मिहिकला कळतं की लग्न झाले या मिहीर आणि काजल सॉरी या कोमलचं. त्यामुळे त्याला खूप मोठा धक्कासुद्धा बसताना दिसतो, पण तो आता मोहन होताना दिसते आणि आता मी बाळाला मोठं वाढवणार, एकट्यानेच वाढवणार असं ठरवताना सुद्धा दिसते. परंतु सगळ्यात मोठी आणि वाईट घटना म्हणजे आपली जी मुक्ता होती ती मात्र चेंज होताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. ती चेंज होण्याचं कारण म्हणजे तिला खूप चांगल्या चांगल्या ऑपॉर्च्युनिटी येत असेल आणि त्याच्या काही डेट्स असतील, त्यामुळेच या मालिकेचा डेट्स वगैरे मॅच होत नसेल, अडथळे येत असेल म्हणून तिने ही मालिका सोडली. परंतु नवीन जी येणारी मुलगी आहे ती पण खूप चांगली आहे, परंतु लोकांना प्रेक्षकांना या मुक्ताला बघायची सवय जुन्या झाल्याने त्यांना बिलकुल पटलेली नाही आहे आणि आवडत नाही आहे नवीन. पण हळूहळू जसजशी मालिका पुढे जाईल तसतशी या मुक्ताचीही त्यांना सवय होऊन जाणार आहे. सध्या ते शिव्या देत आहेत, पण हळूहळू सवय झाल्यानंतर या मुक्तालाही ते आपलंसं करतील याची आशा आहे. तर आणि इथे यानंतर सगळ्यात आधी हे मुक्ता आणि सागर जातात त्याच्याकडे, विनवणी करतात, परंतु मी बिलकुल पाठवणार नाही आदित्यला असं ठणकावून सांगून या दोघांना एक प्रकारे हाकलून देण्याचा प्रकार करताना ही सावनी या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. धमक्यांचाही काही उपयोग या सावनीवर होताना आपल्याला दिसत नाहीये. सावनी ऐकत नसल्याने पुन्हा सागर आणि दोघेही या आपल्याला सावनीकडं हॉटेलमध्ये भेटायला जातात. तेवढं तिकडे आदित्य येतो, पण आदित्यला ती बाहेर पाठवते. मम्मा पाठवत नाही असं सांगतो आणि ती मग चांगलीच त्याला गुंडाळते, चांगलीच धमकवते, तू या ठिकाणी आदित्यला पाठव, नाही तर आम्ही काय करू शकतो माहीत नाही. आणि मग ती नोटीस दाखवते, ही याची नोटीस आहे, तू जर त्याला पाठवलं नाही ना तर ही लोकल लिगल नोटीस देऊ, कारण तू फायनान्शियली स्टेबलच नाही आहे आदित्यचा सांभाळ करण्यासाठी आणि हे लगेच सिद्ध होईल. तुझ्याकडनं आदित्यची फी भरायला आहे आणि तुझे काही कटकारस्थान केलेत ते सगळं कोर्टासमोर आणलं ना तर कोर्ट स्वतः आम्हाला त्याची कस्टडी देईल. त्याच्यामुळे तू विचार कर, तुझं भांडं फोडायला आम्हाला वेळ लागणार. तेव्हा इथं सावनी बोलते की तू किती काय कर, आदित्यचं माझ्यावर प्रेम आहे, तो मला सोडून जाणारच नाही. तेव्हा ही मुक्ता बोलते सुद्धा, हे सगळं आधीच होतं, पण आता तो तुझ्यासोबत आमच्यावरही प्रेम करतो, सागरवरही प्रेम करतो, त्यामुळे तो आमचंही ऐकू शकतो. पहिल्यासारखा आदित्य राहिला नाही, तो समजूतदार झाला आहे.
तो कधीही तुला सोडून जाऊ शकतो असं बोलताना दिसतं. आणि ही या ठिकाणी आपल्याला सावनी प्रचंड घाबरताना सुद्धा दिसते आणि आदित्यही तेवढं येतो आणि ती मुक्ता बोलते मामाने परमिशन दिली तुला बड्डेला येण्यासाठी, त्यामुळे खूपच खूप आणि आनंदाने नाचताना हा आदित्य दिसतोय, कारण बड्डेला शेवटी सईच्या जायला परमिशन भेटले असताना इथे सईसुद्धा खूप खुश असते आदित्य येणार म्हणून. आणि वाढदिवसाचं जंगी सेलिब्रेशनसुद्धा होतं. मुक्ता सागरने खूप सगळं सजावटसुद्धा केली असते आणि रात्री वाढदिवसाचा मैत्र मैत्रिणी या सईच्या आलेल्या असतात, खूप एन्जॉय होतात आणि केक कटिंगचा पण कार्यक्रम लवकर होणार असतो, परंतु आदित्य कुठे आधी आला नाही असं बोलतो. तेव्हा लगेचसुद्धा तिथे येतो, बोलतो मी तिकडे हॉटेलवर गेलो होतो पण भेटलंच नाही, मी फोन वगैरे करण्याचा प्रयत्न केला पण फोनसुद्धा आला नाही. शेवटी मग सई उदास होते, परंतु आदित्यचा आवाज येतो आणि मग सई खुश होते, दोघं मिळतात, भेटतात आणि मग आनंदात या ठिकाणी सण साजरा होतो, सण सॉरी या वाढदिवस साजरा होतो. ही सावनी विघ्न आणते, परंतु तिला या ठिकाणी स्वाती कोंडून ठेवते आणि मग या सावनीशिवाय या सईचा वाढदिवस खूप मोठ्या प्रमाणात जंगी पाहिजे तसा साजरा होतो, परंतु ही सावनी परत नाही ते नष्ट लावते. आणि यांनी मला कोंडलं होतं बघ कसे वागतात आणि आदित्यला ओढत घेऊन जाताना दिसते. शेवटी मग काहीतरी केलंच पाहिजे असं बोलते, कारण या आदित्यला शाळेच्या बाहेरही काढलं होतं फी दिली नाही म्हणून. आणि मग ती सागरला सगळं सांगते आणि मग लगेच एक नोटीस घेऊन या सावनीकडे जाताना दिसते आणि तिला धमकी देताना दिसते, तू काय काबिल नाही आहे, ही नोटीस आहे. तेव्हा ती नोटीस आधी फाडते, बोलते मी हे मानत नाही, तेव्हा मी कॉप्या काढल्यात, ही दुसरी घे नोटीस, पण आता काही करून आदित्यची कस्टडी मी घेणारच. आणि यानंतर ही घाबरते, आदित्यला माझ्यापासून दूर करू शकत नाही, जर गेला ना तर हे मला पायाखाली तुडवतील, आदित्यच माझा हत्यार आहे असं ती विचार करताना दिसते आणि वकिलाला बोलताना दिसते. आणि वकीलसुद्धा बोलतो की मी एक केस मी सगळी स्टडी केली, या ठिकाणी सागरची बाजू खूप स्ट्रॉंग आहे, त्यालाच ही कस्टडी जाईल. तेव्हा सावनी भडकते, मी तुला माझ्या बाजूने लढायला बोलले तर तू तिची बाजू काय घेतोय? तेव्हा तुमचं काय आहे, तुम्ही फायनान्शियली स्टेबल नाही, स्वतःचं घर नाही, फीसुद्धा देऊ शकत नाही, तिचं पालनपोषण करू शकत नाही, पण सागरचा सगळं काही आहे. तेव्हा असं काहीतरी करा की जेणेकरून सागरमध्ये खोट आहे असं सगळ्यांना समजेल. तेव्हा ही समजून जाते, तिला सगळं काही माहीत असतं आणि मग ती मुद्दाम नवनवीन डाव आणि प्लॅन या ठिकाणी करताना दिसते. आणि मीडियाला बोलून स्टेटमेंट दिसतं की सागरचं माझं लग्न झाल्यावर तिला असं वाटतं की सा सई माझी मुलगी नाही आहे, तिला ही सई नकोशी होती, तिने आभूषण करण्याचा सल्ला दिला, पण मी आई आहे ना, आणि मग मी कशी काय तसं करू देणार, मी जन्म दिला. आणि परत सागरच्या विषयी द्वेष पसरवताना दिसतं की सई तिला नकोच होतं. आणि हे सगळं टीव्हीवर सई ऐकताना दिसते आणि तिला खूप मानसिक धक्का बसताना दिसतोय. पप्पाला मी नकोशी म्हणून ती डायरेक्ट घरच सोडून जाताना दिसते. याआधी त्या काही पप्पा वाईट वागत होता ते सगळं आठवताना दिसतं. आणि सागरलाही समजतं की सावनी ज्या काही गोष्टी बोलले ना ते सगळं या सईने ऐकलं आणि रागाच्या भरात ते कुठेतरी निघून गेली. सगळंजण या ठिकाणी सईला शोधतात, पण सई मात्र त्यांना कुठंच भेटत नाही. त्यामुळे ते प्रचंड या ठिकाणी आपल्याला घाबरताना शेवट दिसत आहेत. शेवटी फायनली ही रोडवर जाताना गाडीखाली येणार असते, तेवढ्यात ही मुक्ता नवीनवाली येताना दिसते आणि तिचा जीव वाचवताना दिसते. परत असं करायचं नाही, माझं तुझ्याशिवाय कोण नाही असं बोलून ही मुक्ता मग या सईला घरी घेऊन जाताना या ठिकाणी आपल्याला दिसते. ही मुक्ता या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते. या सईला घरी घेऊन येते, परंतु सईला या ठिकाणी घरी जाण्याची इच्छाच नव्हती. मला घरी जायचं नाही, पप्पांचं माझ्यावर प्रेम नाही आहे, मी घरी जाणार नाही असं ती बोलते. नाही बाळा, असं नाही करायचं, चल चल आपण घरी जाऊया. तेव्हा नाही, पप्पाचं माझ्यावर प्रेम नाही, मग मी त्या कश ते माझंही त्यांच्यावर प्रेम नाही, मी कशाला जाऊ असं बडबड करताना दिसते. तेव्हा मग पाखरावर सई बसवती, बाळा असं काही नाही, पप्पांचं तुझ्यावर खूप प्रेम आहे. तेव्हा नाही, तू खोटं बोलते, तुला खूप चांगलं माहिती आहे, तू भेटायच्या आधी तो माझ्याशी कसा वागायचा, खूप वाईट वागायचा, मी त्याला नको होते, आधी खूप रागवायचा, आता मला रागवत नाही, पण आधी खूप रागवायचे, खूप चिडायचे, त्याच्यामुळं मला माहिती आहे त्यांचं माझ्यावर खूप प्रेम नाही आहे, मी तुला नकोशी. तेव्हा हे तुला कोणी सांगितलं? त्या सावनीने सांगितलं आणि तू विश्वास ठेवला का? सावनी पूर्णपणे खोटं बोलते असं खूप समजावून हे मुक्ता सांगताना दिसतंय. बाबांचं तुझ्यावर खूप प्रेम आहे, जीवापाड प्रेम आहे. तरीही त्या सईच्या सावनीने ज्या काही गोष्टी बोललेल्या आहेत त्या डोक्यात बसल्याने ती त्याच गोष्टीवर ठाम असते आणि मग चल तू घरी, नाही मला त्या घरी जायचं नाही आहे, ज्याचं माझ्यावर प्रेम नाही तर मी जाणारच नाही आहे, मला पप्पा नको, असं काहीतरी बडबड या ठिकाणी सई करताना आपल्याला दिसते. आणि मग तेवढं सागरसुद्धा या ठिकाणी येताना दिसतो आणि सईला पाहून त्याच्यावर आनंद येतो आणि मग तो तिच्याकडे जातो. थांबा पप्पा, माझ्याजवळ येऊ नका, तुमचं माझ्यावर प्रेम नाही ना, माझं पण तुमच्यावर प्रेम नाही, असं बरीच बडबड या ठिकाणी करताना दिसते. तेव्हा बाळा असं नाही बोलायचं, बाबाचं तुझ्या खूप प्रेम आहे ना, असं ते समजावून सांगताना दिसते. पण ही सई ऐकत नाही. शेवटी सागर होतो, बाळा असं कोण बोललं तुला, माझं तुझ्यावर खरंच जीवापाड प्रेम आहे, असं नको बोलू, तुला माहिती ना मी तुझ्यासाठी काय काय केलं आहे. तेव्हा नाही, तुझ्यावर माझ्यावर प्रेम नाही आहे, तू मला खूप ओरडायचा, चिडायचा आणि काय काय बोलायचा, आता तू शांत आहे पण मला खूप काय बोलायचं, मला माहिती आहे तुझं माझ्यावर बिलकुल प्रेम नाही. सावनीने बोललेलं सगळं तिच्या डोक्यात असल्याने ती सागरला या ठिकाणी खूप दुखावताना दिसते आणि चिडून रूममध्ये जाताना दिसते. आणि इथे सगळेजण प्रार्थना करतात, सई कशी असेल, व्यवस्थित आहे का नाही, प्लीज देवा तिला काय होऊ देऊ नको. आणि बरीच प्रार्थना या ठिकाणी करताना दिसते. आणि शेवटी दरवाजाचा आवाज आल्याने सगळेजण दरवाजावर जातात, सई आली असते. सईला बघून या ठिकाणी सगळेजण खूपच खुश होताना दिसत आहेत. आणि यानंतर घरातले कसे तरी वेळ मारून नेतात आणि सईला आतमध्ये रूममध्ये नेतात, परंतु सई उदास असते, त्याच गोष्टींच्या विचारात असते. मुक्ता कसं बसं तिला समजवते, परंतु किचनमध्ये सगळे असतात तेव्हा सगळं शांतता असतो. सागर येऊन विचारते, इंद्र काय झाले? तो सागर शांत असतो, गप्प बसलेला असतो. तेव्हा मग मुक्ता सगळ्या गोष्टी जे काही प्रकार घडले ना ते सगळं या ठिकाणी सविस्तर सांगताना दिसतं आणि ते सगळं ऐकून सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. हे सगळं त्या नालायक सावनीमुळं आहे, काय ते शपथ घेऊन सांगते मी तुला सोडणार नाही असं इंद्रा बोलताना दिसतंय. त्यामुळे आता येणाऱ्या भागामध्ये या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते सगळे पत्रकार सागरच्या घरी येताना दिसतात. सावनी जे काही आरोप केले ते खरं आहे का? तुम्हाला सईविषयी शंका होती का? ती तुमचीच मुलगी म्हणून ॲबोर्शनचा सल्ला दिला होता का? तुमच्यावर काय मत आहे? आणि ते सावनीसुद्धा येते आणि बोलते की आधी ते तर माझ्याकडे होता, पण आता या सईला पण मी माझ्या कस्टडीत घेणार, माझ्याकडे हिसकावून घेणार. तेव्हा ती बोलते सईला हातसुद्धा लावला ना तर तुला फाडून खाईल, अशी डायरेक्ट धमकी ही मुक्ता या ठिकाणी आपल्याला सावनीला देताना दिसते. त्यामुळे आता पाहू नक्की येणाऱ्या भागामध्ये या ठिकाणी आपल्याला काय काय पाहायला मिळते. परंतु नवनवीन या मालिकेत ट्विस्ट येताना दिसणार आहे. या आदित्यला घ्यायला गेलेले मुक्ता आता सईला गमावून बसते का काही याचीच भीती या ठिकाणी निर्माण झाली आहे. पण मुक्ता या सगळ्यातून सागरला आणि सईचा गैरसमज दूर करताना या ठिकाणी आपल्याला दिसू शकते. आता पाहू नक्की मालिकेत येणाऱ्या भागामध्ये अजून काय काय पाहायला मिळणार आहे. अशाच मालिकेचे रिव्ह्यू पाहण्यासाठी माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.